दुपारी कितीही व्यवस्थित जेवण झालं, खूप काही प्रकार आपण जेवणात बनवले तरी संध्याकाळी काय बनवायचं हा रोजच टेन्शन असतं. तर इथे मी एक वाटी तांदूळ, एक छोटी वाटी तुरीची डाळ आणि एक छोटी वाटी कच्चे शेंगदाणे एकत्र करून घेतले आहेत. ते आपण स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आपण ही तिखट खिचडी गावाकडे जी नेहमी संध्याकाळच्या वेळेला बनवली जाते, आपण मसाले भात पुलाव बोलतो तसं नसून आपल्या घरात ज्या भाज्या आहेत त्या आणि तुरीची डाळ किंवा मुगाची डाळ वापरून ही तिखट खिचडी केली जाते. माझ्याकडे आज फक्त कांदा, टोमॅटो, गाजर एवढ्याच भाज्या होत्या. मस्त अशी झणझणीत ही खिचडी आपण तयार करत आहोत. कुकरमध्ये मी 2 चमचे तूप, मोहरी, जिरं, एक दालचिनीचा तुकडा, 2 तमालपत्र, 2 लवंगा, 2 काळी मिरी असं टाकून घेतलेलं आहे आणि ज्या भाज्या होत्या त्या कापून घेतलेल्या आहेत. आलं खिसून घेतलेलं आहे. 15-20 लसणाच्या पाकळ्यांचे छोटे छोटे तुकडे करून घेतले आहेत. 2-3 हिरव्या मिरच्या उभे काप देऊन फोडणीमध्ये टाकल्या आहेत. कढीपत्ता टाकला आहे आणि आता आपण ज्या आपल्याकडे भाज्या आहेत त्या टाकून घ्यायच्या आहेत. मी एक मोठा बटाटा, गाजर, कांदा, हळद, हिंग टाकून छान परतून घेतला आहे. ह्या सगळ्या भाज्या मऊ होईपर्यंत आपण परतून घ्यायच्या आहेत फोडणीमध्ये छान. त्यानंतर मी एक टोमॅटो टाकला आहे, तो सुद्धा छान परतून घ्यायचा आहे आणि यामध्येच आपण चवीपुरतं मीठ टाकून सगळं छान परतायचं आहे. सगळ्या भाज्या मऊ झाल्यानंतर आपण यामध्ये मसाले टाकायचे आहेत. तर माझ्याकडे काश्मीरी मिरची, गरम मसाला आणि बिर्याणी मसाला एक चमचा होता तो मी टाकलेला आहे. आणि आपण धुवून ठेवलेले तांदूळ, डाळ, शेंगदाणे एकत्र केलं होतं ते आपण टाकून सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व मसाले आपण ह्यामध्ये टाकलेले आहेत. आता काही टाकायचं बाकी नाही आहे. याच्यामध्ये कडकडीत असं गरम केलेलं मी पाणी टाकलेलं आहे. 1.5 पेलाभर पाणी टाकलेले, एक मोठी वाटी भरून तांदूळ होते, डाळ आणि शेंगदाणे हे सगळं शिजण्यासाठी 1.5 पेला पाणी टाकलं आहे. मी ते सगळं छान मिक्स करून घेतलं आणि अर्ध लिंबू पिळलं आहे. उकळी आली पाण्याला की आपण त्यात लिंबू पिळून घेतलेला आहे. आणि आता आपण याला कुकरचं झाकण लावून 2 शिट्या करून घ्यायच्या आहेत मीडियम गॅसवर. याला गावाकडे तिखट खिचडी किंवा फोडणीचा भात म्हणतात आणि खरंच थंडीच्या दिवसात असा गरम गरम साधे आपले रोजचे मसाले वापरून कोणतीही डाळ टाकून, शेंगदाणे टाकून हा भात खूप छान लागतो. या दिवसात तुम्ही एकदा जरूर करून बघा. आपण खूप काही तयारी करून पुलाव, बिर्याणी तर नेहमीच बनवतो, अशी तिखट खिचडीसुद्धा बनवून बघा. शिट्या झाल्यानंतर पूर्ण वाफ गेल्यानंतर आपण कुकरचं झाकण उघडून बघितलं आहे. मस्त असा मोकळा सडसडीत आणि खूप छान मऊसुद्धा शिजलेला आपला भात तयार झालेला आहे. तिखट खिचडी तयार झालेली आहे. यासोबत काकडी, लोणचं आणि पापड मी ठेवलेला आहे. कशी वाटली तुम्हाला झटपट तिखट खिचडीची रेसिपी? जरूर कमेंट करा. आवडल्यास लाईक, शेअर करा. धन्यवाद.